तुम्ही.
हां.
भाऊ, अजून किती दिवस दलित समाजाने अत्याचार सहन करायचा?
नाही, अत्याचाराची ही परंपरा कायम आमच्यासोबत ह्या भारतामध्ये होत आहे. ही काही पहिली घटना नाही परभणीतली आपण बघतो. बाबासाहेबांपासून हा आमचा संघर्ष चालत आलेला आहे. महाडचा सत्याग्रह बाबासाहेबांनी ज्या वेळेला केला त्यावेळेलाही बाबासाहेबांनी जे आंदोलन उभं केलं ते आंदोलन ज्या पद्धतीनं या इथल्या सनातन्यांनी चिरडून टाकलं, लोकांना मारहाण केली, तर आपण बघतो की बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं आणि या देशामध्ये एक जी व्यवस्था होती, जी सनातनी व्यवस्था होती, जी मनुस्मृती व्यवस्था होती, ती मनुस्मृती व्यवस्था बाबासाहेबांनी इथली लाथाडली आणि या देशाला एक सार्वभौम असं भारताचं संविधान दिलं की जे संविधान सर्वाला समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय देते, सगळ्यांचे अधिकार देते. तर ते आज न्याय आणि अधिकार इथं आम्हाला मिळत नाहीत, संविधान असूनही मिळत नाही. बाबासाहेब जसं म्हणाले होते की आम्हाला मातृभूमी नाही, तर आज असंच वाटतंय की ह्या भारतामध्ये आम्हाला खरंच आजही आम्हाला स्थान नाही का, आम्ही या भारताचे नागरिक नाही का, असा एक महत्त्वाचा प्रश्न ह्या सगळ्या घटनावरून निर्माण होतो.
परभणीमध्ये जी घटना झाली, क्रोनॉलॉजी जर पाहिली तर आधी तिथं जो माती फिरून ही घटना केली, त्यानंतर उद्रेक झाला आणि आता सोमनाथचा मृत्यू. सोमनाथच्या जर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये पाहिलं तर मल्टिपल इंजुरियस असं त्याच्यात लिहून आलेलं आहे. नेमकं त्याचं कशामुळं आता हत्या, खून झाला असं तुम्हाला वाटत आहे?
मुद्दा असा आहे की तुमचा प्रश्न मी खोडतो. सोमनाथचा मृत्यू त्याच्या मागची एक पार्श्वभूमी आहे, जी कॉन्स्पिरसी आहे. तुम्ही जसं सांगितलं की सोपान पवार हा माथेफिरू, तर तो माथेफिरू नाही. मला हेच म्हणायचं आहे की मीडियाकडे सर्टिफिकेट आहे का तो माथेफिरू असल्याचं? तर माथेफिरू नाही, एक फेक नरेटिव्ह जो निर्माण केला जातो नेहमी आंबेडकरी आंदोलनाला बदनाम करण्यासाठी. आंबेडकरांचं ज्या ज्या वेळेला पुतळ्याची विटंबना होते, काही घटना होते, तर प्रशासन आणि पोलीस प्रशासन, सरकार लगेच एक डिक्लेअर करून मोकळं होते की माथेफिरू आहे पुढचा व्यक्ती. आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही अर्ध्या तासामध्ये कसं काय त्याला ओळखलं तो माथेफिरू आहे, त्याच्या खिशामध्ये सर्टिफिकेट होतं का? तर एक हा फेक निरेटिव्ह आहे. मुद्दा असा आहे की घटना झाली, घटना झाल्याच्या नंतर पोलिसांनी जी कारवाई केली, कोम्बिंग ऑपरेशन झालं, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली निर्दोष लोकांना मारलं, अत्यंत क्रूरपणे मारलं. आपण सगळे व्हिडिओ पाहिलेले आहेत, आपणही काही व्हिडिओ ABP माझानं प्रकाशित केलेले आहेत. मुद्दा असा आहे की सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झालेला आहे, सोमनाथ सूर्यवंशी काही परभणीमध्ये दंगल करायसाठी आला नव्हता, परभणीमध्ये तोडफोड करायसाठी आला नव्हता. सोमनाथ सूर्यवंशी हा परभणीमध्ये त्याची आज दिनांक 17 डिसेंबर रोजी आज लॉची त्याची एक्झाम होती, आज त्याचा पहिला पेपर होता थर्ड इयरचा. तो पेपर देण्यासाठी, त्याची परीक्षा देण्यासाठी तो आला होता. ज्यावेळेला त्याला कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांनी पकडलं तर त्यावेळेला तो पोलिसांना त्यांनी त्याचं हॉल तिकीट दाखवलं, आयडेंटिटी कार्ड दाखवलं आणि त्यांनी सांगितलं की मी परभणी येथे फक्त परीक्षेसाठी आलो, मी राहायला पुण्यामध्ये आहे, मी कामाला आहे, जॉबला आहे. मी आज माझा 17 तारखेला पेपर असल्याकारणाने मी आलो, पण पोलिसांनी त्याचं काही ऐकलं नाही. पोलिसांनी ज्या निर्दयतेनं पूर्ण कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली ज्या निर्दोष लोकांना मारलं, अत्यंत हालहाल करून मारलं, जनावरासारखं मारलं, त्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीसोबतही तेच केलं. आणि आपण जसं बघतो की पोलिसांनी जसं माथेफिरू म्हणून त्याला डिक्लेअर केलं, तसंच सोमनाथ सूर्यवंशीचा ज्या वेळेला मॅजिस्ट्रेट रिमांडमध्ये ज्या वेळेला त्याचा मृत्यू झाला, लगेच पोलिसांनी स्टेटमेंट दिलं की त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. पोलिसांनी काही इन्व्हेस्टिगेशन लगेच एवढ्या तातडीनं डिक्लेअर करून टाकलं, म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्टचा अहवाल येऊ दिला नाही, काही नाही. तर पोलिसांची ही सगळी एकूण कॉन्स्पिरसी आहे, ही पोलिसांनी रचलेली आहे. आणि मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलेली जी सूट आहे, त्यांना ज्या पद्धतीनं फ्री हँड दिलेला आहे, त्यातून हे सगळं घडत आहे का, ह्याचाही नीटपणे तपास होणं गरजेचं आहे. ही घटना ज्या दिवशी घडली, ज्या बाबासाहेबांच्या पुतळ्यापासलं जे प्रियांबलची जी नासधूस झाली, त्याच्या अगोदर एक मोर्चा झाला, हिंदू सकल समाजाचा एक मोर्चा झाला आणि तो मोर्चा होता बांगलादेशमधील हिंदूंवरील होणारा अत्याचार. मुद्दा असा आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतो, देशात भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, आणि मग परभणीमध्ये मोर्चाची काय आवश्यकता होती? आणि मग मोर्चा झाला तर ठीक आहे, त्यांचे अधिकार आहेत मोर्चा काढण्याचा. मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं प्रक्षोभक भाषणं झाली, मुस्लिमांबद्दल प्रक्षोभक भाषणं झाली, बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल प्रक्षोभक भाषणं झाली, तर ह्या भाषणांचं डिटेलिंग आज आतापर्यंत पोलिसांनी केलं का? ते रेकॉर्ड चेक केले का? त्या आयोजकांची चौकशी केली का? त्या तिथल्या भाषणं ज्यांनी केली त्यांची चौकशी केली का? तर हे काहीच केलं नाही. पोलिसांना फक्त आंबेडकरी समाजाला टार्गेट करायचं एवढंच एक टास्क होता आणि ते त्यांनी केलं व्यवस्थितरित्या.
बीडमध्ये एक खून झाला, त्यानंतर परभणीची घटना. गृह खातं किती गंभीर वाटते, कारण की मराठा आणि दलित हे सध्या दोन टार्गेट आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मला तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, गृह खातं नाही, मला असं वाटतं की भाजपला लोकसभेमध्ये जो पराभव झालेला आहे त्या लोकसभेच्या पराभवाचा वचपा काढत आहे भाजप. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी जास्तच मनावर घेतलं आहे. बीडमधली जी हत्या आहे ती हत्या आपण बघतो, त्या व्यक्तीला ज्या निगृहपणे मारलेला आहे, त्याचे डोळे जाळून त्याला मारलेलं आहे, त्या प्रकरणात काय झालेलं आहे आणि आम्हाला सगळंच माहिती आहे की हे सगळं कशा पद्धतीनं दाबल्या चाललंय. याच्या पाठीमागं हे सगळी जी ह्या सगळ्या घटना आहेत हे अत्यंत शांत डोक्यानं केलेल्या आहेत. आणि जेव्हा शांत डोक्यानं एखादी घटना घडवल्या जाते, केल्या जाते, त्याला दाबण्यासाठी त्यांच्याकडे प्लॅनिंग पण तशाच पद्धतीनं असतात. मला हेच म्हणायचं आहे की मुख्यमंत्र्यांनी ह्या सगळ्याच प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सगळं होत आहे, हा सगळा उत्पाद निर्माण झालेला आहे पोलिसांच्या माध्यमातून, गुंडांच्या माध्यमातून, यावर त्यांचा अंकुश नाही का? मग त्यावर जर अंकुश नसेल तर त्यांनी कदाचित मग मला असं वाटतं की त्यांनी मुख्यमंत्री पदावर बसू नये.
भीमा कोरेगावची दंगल झाली. भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये अनेक गुन्हे दाखल झाले. त्याचं दुसरं उदाहरण म्हणजे आंतरवाली सराटीमधलं मनोज जरांगे यांच्या इथे जे लाठीचार्ज वगैरे झाला त्या संदर्भात मराठा समाजावर गुन्हे दाखल झाले. आता परभणीमध्ये गुन्हे दाखल झाले. या तिन्ही केसेसमध्ये पाहिले तर दोन केसेसमध्ये असं सांगण्यात आलं होतं की आम्ही सरसकटे गुन्हे मागे घेऊ. अद्यापही या दोन्ही घटनांमध्ये गुन्हे मागे घेण्यात आलेले नाही आहे. काय सांगाल?
2018ला भीमा कोरेगाव झालं. भीमा कोरेगावमध्ये जवळपास 22,000 23,000 लोकांवरती गुन्हे दाखल आहेत आणि ते सिरियस ऑफेन्स आहेत. 307चे गुन्हे दाखल केलेले आहेत, 353चे नॉन बेलेबल गुन्हे दाखल केलेले आहेत. आपण आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंच्या माध्यमातून जे आंदोलन झालं, आपण बघतो की ते आंदोलनही कशा पद्धतीनं चिरडून टाकण्यात आलं. त्या दिवशी तिथं दगडफेक करून, लाठी हल्ला करून तेही आंदोलन मोडून काढलं. त्याही ठिकाणी अत्यंत गंभीर गुन्हे दाखल झाले, नॉन बेलेबल गुन्हे दाखल झाले आणि आता परभणीमध्येही त्याच पद्धतीनं नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केलेले आहेत आंबेडकरी कार्यकर्त्यांवर आणि समाजावर. तर मला असं वाटतंय की मराठा समाज असेल किंवा मग आंबेडकरी समाज असेल, दलित समाज असेल, हा उघडपणे भाजपाच्या विरोधात बोलत आहे. आणि मला असं वाटतं की जो थेटपणे भाजपाच्या विरोधात बोलतो, भाजपाने त्यांना आडवं करण्याचं ठरवलेलं आहे. त्यांना ह्या सगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवणं, एक कॉन्स्पिरसी करणं आणि एक षडयंत्र रचून यांना ह्या सगळ्या ह्याच्यामधून कसं उद्ध्वस्त करता येईल हे एक प्रकारचं षडयंत्र आहे. आणि भाजपाची ही नीतीच आहे ना, भाजपाची नीतीच आहे इथल्या शोषित पीडित वर्गाला, इथल्या बहुजन वर्गाला दाबणं, त्यांचं शोषण करणं आणि त्यांना न्याय मिळवून न देणं. त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या घटनामध्ये बघतो आणि रोज महाराष्ट्रामध्ये घटना घडत आहेत ना, रोज दलितांवर अत्याचार, अन्याय अत्याचार चालू आहे. आमचा पूर्ण आमचं ACPचं बजेट असेल, आमचं बजेट पळवलं जातं आहे, आमच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाहीत, आमच्या विद्यार्थ्यांना फॉरेन शिकण्याचा जो एक स्कॉलरशिप असते ती दिली जात नाही, जाचक अटी निर्माण केल्या जात आहे, बार्टीला विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळत नाही. तर हे सगळं जे चाललेलं आहे हे सगळं अत्यंत शांत डोक्यानं चाललेलं आहे. आणि मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी एक महाराष्ट्राचे CM म्हणून त्यांनी सगळ्याकडं एका न्यायानं बघावं, त्यांना त्यांचे अधिकार द्यावेत. त्यांनी एका पक्षाचं मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हे सगळं ह्या पद्धतीनं वागू नये असं एक मला वाटतंय.
काल दिवसभर तुम्ही प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत होतात, सोमनाथ यांचा अंत्यसंस्कारालाही उपस्थित होता. प्रकाश आंबेडकरांसोबत तुमची चर्चा रेस्ट हाऊसवर झालेली आहे. नेमकी चर्चा काय होती, आता पुढची दिशा काय राहणार आहे?
नाही, बाळासाहेब काल दिवसभर परभणीमध्येच होते. बाळासाहेबाची माझी भेट झाली नाही आणि कारण मी काही ठिकाणी असल्यामुळं मी बिझी होतो, बाळासाहेबही बिझी होते, तर त्या दोघंही व्यस्त होतो आम्ही, त्याच्यामुळं आमची मीटिंग झाली नाही, काही भेट झाली नाही, चर्चा झाली नाही. पण बाळासाहेबही या प्रकरणावर अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि आम्हीही ठेवून आहोत. मुद्दा असा आहे की काल सोमनाथ सूर्यवंशीवर अंत्यसंस्कार झाला.
त्यानंतर आपण बघतो की एक वाईट घटना घडली दुसरी एक, जे ग्राउंडवरती लढत आहेत, मागची ही जेव्हा ज्या दिवसापासून संविधानाची तोडफोड झाली 10 तारखेपासून ते काल सोमनाथवर अंत्यसंस्कार होईपर्यंत विजयदादा वाकोडे म्हणून जे परभणीचे नेते आहेत, आंबेडकरी नेते आहेत, जे पॅन्थर चळवळीपासून दलित पॅन्थरचे ते नेते राहिलेले आहेत, त्यांचा काल दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांना हृदयविकाचा झटका आला आणि ते गेले. काल मी त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो होतो, काल मी तिथंच होतो आणि काल ऑफिशियली मीच माझ्या ट्विटरच्या हँडलवरून मी डिक्लेअर केलं की ते आज आता आपल्यामध्ये नाही म्हणून. मुद्दा असा आहे की विजयदादा वाकोडे गेले, विजयदादा वाकोडेंनाही पोलिसांनी सोडलं नाही, त्यांनाही आरोपी केलं होतं, FIRमध्ये 1 नंबरचा आरोपी केलं होतं. तर त्यांचा काय गुन्हा होता? त्यांचा गुन्हा हा होता का लोकांना शांत ठेवणं, लोकांना समजावून सांगणं, लोकांच्या जामीन करणं, पोलिसांसोबत प्रशासनासोबत व्यवस्थित कॉर्डिनेशन करणं, हा त्यांचा गुन्हा होता का म्हणून त्यांना आरोपी केला का? मला असं वाटतंय त्यांचाही ह्या सगळ्या ट्रेसमध्ये, ह्या सगळ्या तणावामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि यालाही पोलीस जबाबदार आहेत.